अभिषेक घोसाळकर हत्येवरून उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपांना मुख्यमंत्री शिंदेंनी जोरदार प्रत्युत्तर दिले. सीआयडी क्राईम पेट्रोल पाहून उद्धव ठाकरेंमध्ये जासूस करमचंद अवतरलाय असा घणाघात शिंदेंनी केलाय. घोसाळकर हत्येप्रकरणी उद्धव ठाकरेंनी अनेक सवाल उपस्थित केले होते. घोसाळकर खून प्रकरणी कुणा तिसऱ्या व्यक्तीचा हात तर नाही ना अशी शंका ठाकरेंनी उपस्थित केली होती. त्यावर शिंदेंनी टोला लगावलाय. तर संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर पलटवार केलाय.
मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारच्या घटनेचं राजकारण करणं हे अतिशय वाईट आहे. मी असं म्हणेन की 2.5 वर्षात दोनदा मंत्रालयात गेलेले मुख्यमंत्री मला वाटतं फावल्या वेळा सीआयडी आणि पेट्रोल क्राईम पाहत असतील. आणि मग तो कोण एक जासूस, काय नाव त्याचं, जासूस करमचंद, जासूस करमचंद त्यांच्यातून अवतरला असेल असं मला वाटतं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हे फेकूचंद आहेत, हे गुंडांचे सरदार आहेत, हे चोरांची टोळी चालवत आहेत, एक हे चोर मंडळ आहे त्यांचं आणि त्या चोर मंडळांचे सरदार हे फेकूचंद आहेत. करमचंद जासूसला प्रतिष्ठा आहे या देशामध्ये. एकेकाळी करमचंद जासूसने या देशामध्ये खूप चांगलं काम केलं आहे, आपण पाहिलं असेल. तर जरा त्यांनी इतिहास आणि माहिती समजून घ्यावी आणि मग बोलावं. त्यासाठी थोडासा अभ्यास असावा लागतो, वाचन असावं लागतं. आसपास गुंड नव्हे तर विचारवंत बुद्धिवंत असावे लागतात. रोज 4 गुंडांबरोबर बैठका घेऊन बरं का बुद्धीचे दरवाजे उघडत नाहीत.